ग्रामीण भागातील वाडी वस्तीवर राहणाऱ्या गोरगरीब जनतेला शासनाच्या आरोग्यविषयक योजनांची माहिती देऊन त्यामध्ये जास्तीत जास्त नागरिकांची नोंदणी करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आयुष्यमान भारतसारख्या योजनेतून रुग्णांवर पाच लाखांपर्यंतचा उपचार मोफत होतो. त्यामुळे सर्वच नागरिकांनी अशा योजनांसाठी नाव नोंदणी करावी असं आवाहन जिल्हा परिषदेचे बांधकाम आणि आरोग्य विभागाचे माजी सभापती डॉक्टर के एस चौगुले यांनी सांगितलं. बाजारभोगाव इथं मोफत आरोग्य तपासणी शिबिरात ते बोलत होते. Panhala तालुक्याचा बहुतांश भाग हा डोंगर कपारीनं व्यापलाय. इथल्या नागरिकांना शेती आणि मोलमजुरीवर कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा लागतो. बऱ्याच शासकीय आरोग्य योजनांची त्यांना माहितीही नसते. अशा गोरगरीब कुटुंबांचा वैद्यकीय उपचाराचा खर्च वाचावा यासाठी बाजारभोगाव इथं श्रीपतराव चौगुले महाविद्यालयाच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन doctor Raghunath Mugade, doctor K S Chougule यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सरपंच सीमा हिरडेकर, माजी जिल्हा परिषद सदस्या कल्पनाताई चौगुले, सचिव शिवाजीराव पाटील, डॉक्टर अजय चौगुले, प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांची उपस्थिती होती. Panhala तालुक्यातील जास्तीत जास्त लोकांना शासनाच्या योजनांमध्ये समाविष्ट करण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी सहभाग नोंदवल्यास लोकांना चांगला लाभ होईल असं डॉक्टर के एस चौगुले यांनी सांगितलं. दरम्यान शिबिरामध्ये विविध आजारांवरील मोफत तपासणी आणि औषध वाटप करण्यात आलं. सरपंच सीमा हिरडेकर यांच्या हस्ते उपस्थितांचं स्वागत झालं. शिबिराला बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अमोल थोरात, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर आकांक्षा थोरात, डॉक्टर अमित पाटील, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर संदीप बोडके, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजेश राजेरिया, डॉक्टर मोहनलाल कुलकर्णी, दंतचिकित्सक डॉक्टर मिहीर सिनकर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.